शेतीमालाला हमी भाव. शेतकऱ्याच्या मुळावर उठणाऱ्या राज्य सरकारचा, शेतकऱ्याच्या मुळावर उठलेल्या राज्य सरकारचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. अरे एकेच गट्टी एकेच गट्टी
राजू शेट्टी, राजू शेट्टी.
शेतकरी एकजुटीचा
विजय असो.
कर्जमाफी कर्जमाफी या लबाड राज्य सरकारचं करायचं काय?
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. खाली डोकं वर पाय.
शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा अरे कर्जमाफी कर्जमाफी अरे या लबाड राज्य सरकारचं करायचं काय?
विजय असो. विजय असो. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. खाली डोकं वर पाय.
लबाड राज्य सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर झालीच पाहिजे.
अरे कर्जमाफी अरे कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे एकेच गट्टी बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो,
राजू शेट्टी. हम तुम्हारे साथ हैं.
कर्जमाफी आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
कर्जमाफी आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
विजय असो.
अरे या लबाड राज्य सरकारचं करायचं काय?
खाली डोकं
या लबाड राज्य सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या राज्य सरकारने निवडणुकीच्या आधी जाहीरनाम्यामध्ये शब्द दिला होता, लेखी शब्द दिला होता की आमचं सरकार पुन्हा सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्याचा संपूर्ण सातबारा कोरा करू. आत्ताचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी हा शब्द त्या ठिकाणी जाहीरपणाने दिला होता आणि त्यांनी त्यांचा शब्द खरा करावा. अरे तुमची योग्य वेळ कधी येणार आहे? तुमची योग्य वेळ कधी येणार आहे? अरे किती शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचा तुम्ही जीव घेणार आहात? किती तडतडाट घेणार आहात? आज आसमानी आणि सुलतानी संकट शेतकऱ्यावर आलेलं आहे आणि आज सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे आज शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे आणि म्हणून हे सरकारचा पाप आहे. शेतीमालाला हमी भाव नाही आणि म्हणून शेतकरी कर्जबाजारी होतोय. अरे तुम्ही निवडणुकीत जाहीरनाम्यामध्ये शब्द दिला आणि आमची फसवणूक केली, आमची शेतकऱ्यांची मतं घेतली आणि आज हे लबाड राज्य सरकार या ठिकाणी शब्द पाळायला तयार नाही आणि म्हणून या राज्य सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आज रस्त्यावर उतरलेले आहोत. पोलिसांनी जरी आम्हाला ताब्यात घेतलं असलं तरी लढाई थांबणार नाही, तरी लढाई थांबणार नाही. पोलीस स्टेशन समोर देखील आमचं आंदोलन आम्ही सुरूच ठेवणार आहोत. कुठल्याही परिस्थितीत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते मागे हटणार नाही. अरे शेतकरी एकजुटीचा, अरे कर्जमाफी, कर्जमाफी कर्जमाफी आमच्या हक्काची, कोण म्हणतो देत नाही, अरे एकच गट्टी, एकच गट्टी.
झालीच पाहिजे. नाही कुणाच्या बापाची. घेतल्याशिवाय राहत नाही. राजू शेट्टी, राजू शेट्टी.
अरे शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
विजय असो, विजय असो.
कर्जमाफी कर्जमाफी अरे आमचे पोलीस बांधवांना विनंती आहे, आम्हाला ताब्यात नुसतं घेऊ नका, आम्हाला जेलमध्ये टाका.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
कारण मरण्यापेक्षा आम्ही जेलमध्ये बसणं पसंत करू. कारण रोज 7-8-10 शेतकरी आत्महत्या करतायत. या ठिकाणी पावसानं थैमान घातलेलं आहे. शेतकऱ्याचं दुसरंही पीक हातातोंडाशी आलेलं चाललेलं आहे, वाया चाललेलं आहे. शेतकरी मरणाच्या दारात आहे. अरे राज्यकर्त्यांना थोडी तरी शरम वाटू द्या, लाज वाटू द्या तुम्हाला. अरे आम्हाला ताब्यात घेण्यापेक्षा जेलमध्ये बसवा. मी तुम्हाला सांगतो, पोलिसांनी आम्हाला जेलमध्ये टाकावं, अन्यथा मी पोलीस स्टेशन समोर सुद्धा बेमुदत आंदोलन चालूच ठेवणार आहे. काय झालं?
शेतकरी एकजुटीचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा
विजय असो, विजय असो, विजय असो. कर्जमाफी कर्जमाफी.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
कोण म्हणतो देत नाही?